मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 1शेळी आणि 3बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड या ठिकाणी आहेत. हे पहा.
सुरुवातीला 3 मधला हा पहिला बोकड पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. हा बोकड आहे 6 दातावर, 43 हाईट, कानाची लांबी 17 inch. Top quality beetle, quality आपल्यासमोर आहे. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे पाहू शकताय, एकदम टॉपमध्ये. 6 दातावर 43 हाईट, कानाची लांबी 17 इंच. हा एक बोकड आणि यानंतर हे 2 बोकड पहा. हे 3 महिन्याचे आहेत. आईची उंची 40, बापाची उंची 45 इंच. टॉप क्वालिटी बीटल, यांची पण क्वालिटी पाहू शकता, एकदम सुपर क्वालिटीमध्ये. हे 2 बोकड, सुरुवातीचा एक बोकड आणि ही शेळी पहा, 39 हाईटवर, कानाची लांबी 17 इंच, 2 महिने गाभण आहे, किंमत 40,000 रुपये. साई बीटल गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. धन्यवाद.